नवी मुंबईतील शिरवणे एमआयडीसी मध्ये रात्रीच्या सुमारास भीषण आग लागली होती शिरवणे एम आय डी सी मधील शुभदा कंपनीमध्ये आग लागल्याची घटना रात्री साडे अकराच्या सुमारास घडली होती ही आग इतकी भयंकर होती की आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे शर्तीचे प्रयत्न सुरू होते त्या आगीमुळं कंपनीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय तब्बल नऊ तासानंतर ही आग आटोक्यात आली आहे घटनास्थळी अग्निशमन दलाच्या दहा ते बारा गाड्या दाखल होऊन आग आटोक्यात आणली गेली आहे प्राथमिक माहितीनुसार कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती आबासाहेब पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक तुर्भे एमआयडीसी यांनी दिली आहे तर प्रत्यक्षदर्शींनी सुद्धा म्हटलंय की रात्री लागलेली ही आग खूपच भयंकर होती परिसरामध्ये त्यामुळं भीतीचं वातावरण पसरलं होतं सर जो आग लगी थी यहाँ पे कैसे लगी थी कुछ पता है कितने टाइम से लगी लगी थी ये आग लगी है मुझे जहां तक पता चला बजे के आसपास और आग लगने की वजह अभी भी कुछ पता नहीं है पर वो लोगों का कहना है आग ज्यादा लगी लेकिन पहली बार क्या बनाती है कमण? इलेक्ट्रिक कुछ तो खंबों पर लगने वाला इलेक्ट्रिक गैजेट्स बनाती है कितना कुछ पता है नुकसान की भरपाई कौन सा घबराहट था हाँ घबराहट तो था ये नेहरूल एरिया है और अगल बगल ऐसी कुछ बड़ी और भी केमिकल कंपनियां नहीं थी इसकी वजह से आग पे काबू पाना बहुत मतलब फैलने की आशंका कम थी कितनी घंटे चली गया। मुझे लग रहा है कुछ छह घंटे के आसपास चली आपका नाम साहिल चौहान सुबा पॉलीमर्स आई डी सी नेहरू त्रुभे एम आई डी सी चाह हद्दी मध्य कंपनी है रात्रि साढ़े नौ वजता दरम्यान छोटी आग लगने होती परंतु या कंपनीमध्ये पॉलिस्टर रेजिन म्हणून केमिकल्स मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आगीने रूप धारण केलं होतं फायर ब्रिगेडच्या जवळपास दहा ते अकरा गाड्याच्या मदतीने रात्रभर आगीवरती कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलेला आग आता पूर्णपणे कंट्रोल आलेली आहे कोणतीही जीवितहानी झालेली नाही आणि सध्या आगीवरती कंट्रोल आहे शुभदा पॉलिमर्स ही कंपनी इंडस्ट्री आहे त्याच्यामध्ये ही आग लागलेली जे इलेक्ट्रिक वायर आहेत त्या वायरचं या ठिकाणी कोटिंगसाठी जे वा वापरलं जातं त्याच्यासाठी पॉलिमर्स वापरले वापरलं